नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खूप साऱ्या महिलांचा लाभ जो महिना पंधराशे रुपये मिळतो आहे तो बंद झालेला आहे. या मागची विविध कारणे असू शकतात, पण या लाडक्या बहिणींना आता अजून एक संधी देण्यात आलेली आहे की त्यांना एक अर्ज हा आपल्या तालुका स्तरावरती किंवा गावातील अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचा आहे. हा अर्ज नेमका कोणता आहे, हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. लाडक्या बहिणींनो, आपल्याला जो अर्ज भरणार आहोत तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी अर्ज भरताना आपल्याला जी काही कागदपत्रे सांगितली जाणार आहेत ती अर्जासोबत आपल्याला जोडायची आहे आणि आपल्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा तालुक्यातील पंचायत समिती येथील महिला बाल विकास जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे किंवा नगरपालिका क्षेत्र असेल तर तेथील जे काही अधिकारी असतील त्यांच्याकडे आपल्याला तो अर्ज जमा करायचा आहे आणि त्या अर्जाची पोच घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवा. आता आपण हा अर्ज कसा भरायचा ते समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थांबलेला हप्ता सुरू करण्याबाबत हा जो काही अर्ज आहे तो कशा पद्धतीने भरायचा हा आपण सर्वप्रथम एकदा समजून घेऊया. यामध्ये हा विनंती अर्ज असणार आहे. प्रति तालुका महिला विकास बा अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा द्यायचा आहे. आपल्या तालुक्याचं नाव इथं टाकायचं आहे आणि जिल्ह्याचं नाव इथं लिहायचं आहे. अर्जाचा विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रद्द झालेला डीबीटी लाभ दुरुस्त करून पुन्हा सुरू करण्याबाबतचा हा अर्ज असणार आहे. हे बघूया. महोदय, खाली सही करणार अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असून माझ्या योजनेअंतर्गत मिळणारा लाभ हा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून बंद करण्यात आलेला आहे. मी सत्यप्रतिज्ञेवरती नमूद करते की के वाय सी प्रक्रियेदरम्यान संबंधित सेवा केंद्राच्या चुकीमुळे माझ्या ई के वाय सीमध्ये त्रुटी झाल्याने लाभ थांबविण्यात आला आहे. माझ्या कुटुंबामध्ये कोणतीही व्यक्ती शासकीय नोकरीत कार्यरत नाही, तरी सोबतच माझ्याकडे कुटुंबात चारचाकी वाहन सुद्धा नाही आहे, तर आमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असल्यामुळे त्यामुळे मी सदर योजनेत पूर्णतः पात्र आहे. तरी माझ्या आधार कार्डची तपासणी करून झालेली चूक दुरुस्त करण्यात यावी व लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो मला पुन्हा सुरू करून द्यावा ही विनंती. योग्य ती कारवाई करून मला न्याय द्यावा ही नम्र विनंती. आपली विश्वासू. आणि त्यानंतर आपल्याला जे काही खालचे डिटेल्स भरायचे आहेत ते समजून घेऊया. यानंतर आपल्याला जे काही डिटेल्स भरायचे आहेत ते म्हणजे अर्जदाराचं नाव, राहणार, तालुका, जिल्हा टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक, अर्ज क्रमांक हा ऑफिशियली पोच घेतल्यानंतर आपल्याला दिला जाईल. ठिकाण लिहायचं आहे, दिनांक, मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड आणि रेशन कार्डची झेरॉक्स आपल्या यासोबत जोडायची आहे. त्यानंतर खाली येथे आपली सही करा करायची आहे आणि हा जो काही अर्ज आहे तो आपल्याला जे काही तालुका महिला व बाल विकास अधिकारी असेल यांच्याकडे किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे हा अर्ज जमा करायचा आहे आणि आपल्याला जो काही आपला लाडकी बहीण योजनेचा हप्ता थांबलेला आहे तो हप्ता परत मिळण्यास परत एकदा सरकारने संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.